लोकशाहीमध्ये प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात. राज्यात कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला राज्य सरकारने आरक्षण दिलं आहे. यावर काही जण मुद्दाम वाद निर्माण करत असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत केला. विरोधकांनी टीका करण्याचं काम करत बसावं, आम्ही आमचं काम करतच राहणार, असं ते म्हणाले. कोल्हापूरचा दसरा महोत्सव किमान दहा दिवस चालावा यासाठी नियोजन केलं जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. काळम्मावाडी धरणाच्या गळतीचं काम पावसाळ्याच्या आत करावं लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पवार यांनी आज कोल्हापूरमधल्या श्री शाहू विजयी गंगावेस तालीम इथे भेट दिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेल्या तालमीचा हेरिटेज लुक कायम ठेवून गंगावेस तालीम देशातील दर्जेदार तालीम बनवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वसमावेशक आराखडा सादर करण्याच्या सूचना पवार यांनी यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या. उपमुख्यमंत्र्यांनी इथल्या मल्लांशी आणि वस्तादांशी संवाद साधत त्यांच्या राहण्याची व्यवस्था, भोजन व्यवस्थेसह परिसराची पाहणी केली.